हॅलो गाईज, मी आरती आणि Stitching_lover_aarti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर गाईज, आजचा असा टॉपिक आहे की जेही काही महिला राहतात आणि त्यांना पैसे कमवण्याची खूप इच्छा असते, पण काही कारणास्तव कसं असते की खूप महिला हे करू शकत नाही. काहींची इच्छा असून त्या करू शकत नाही, तर काहीच्या घरची प्रॉब्लेम असते, म्हणजे घरच्यांना ते अफोर्ड वाटते, म्हणजे ते त्या बायकांना बाहेर जाऊ देत नाही, पण त्यांच्या मनामधली काही इच्छा असते ते त्यांच्या मनातल्या मनातच राहत असते. पण तरीसुद्धा आपण घरी बसून कसं पैसे कमवू शकतो याबद्दल काही थोड्या टिप्स सांगणार आहेत. तर आपण वेळ वाया न घालता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. त्या अगोदर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबा, म्हणजे ज्या यानंतरचे जेही काही व्हिडिओ मी अपलोड करेल यांचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर गाईज, काय झालं माहिती आहे का, माझ मी जे व्हिडिओ काढत होती, मी ना काल मस्त व्हिडिओ जो आहे तो एडिट वगैरे केला, सर्व केलं, पण तो अपलोडच नाही होऊ राहिला, कारण माझा मोबाईल आहे फोर जी बी आणि त्या फोर जी बी मोबाईलमध्ये काय होऊ राहिलं की ते जो व्हिडिओ मी ना सेव्ह केला म्हणजे सेव्हच नाही होऊ राहिला. म्हणजे एडिट वगैरे सगळं केलं पण सेव्ह नाही होऊ राहिला स्टोरेजच्या कारणाने. म्हणून मला आता लाईव्हमध्ये तुम्हाला ते सांगणं पडू राहिलं की जेही काही मी तो त्या व्हिडिओमध्ये अपलोड केलं होतं ते आता मला लाईव्हमध्ये तुम्हाला सांगावं लागेल. तर गाईज, सगळ्यात अगोदर आपण बघूया की खूप साऱ्या महिलांच्या मनामध्ये इच्छा असतात, जसे की मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर आपण त्यातली पहिली टिप्स बघू की घरी बसून आपण काय कोणता व्यवसाय करू शकतो. तर घरी बसून आपण सर्वात अगोदर तर शिलाई काम करू शकतो, हे एकदम बेस्ट आहे. म्हणजे आपण आपले घरचे कामं आवरून नंतर रिकामा जो वेळ असते आपल्याजवळ एक ते पाच ते सहा वाजतापर्यंत जे चार ते पाच तास असतात आपल्याजवळ, ते चार ते पाच तासात आपण करून घेऊ शकतो. कारण की आपलं कसं असते, जर आपल्याकडे लहान मूल असलं तर समजा तीन चार वर्षाचं जरी असलं तर त्यांना कधी कधी सकाळची शाळा असते तर कोणाला दुपारची असते, कोणी सकाळच्या शाळेत टाकते तर कोणी दुपारच्या. जर सकाळची शाळा असली तरी बी सात आठ वाजता जर बाळ गेलं शाळेमध्ये तर बारा वाजतापर्यंत ते घरी येते आणि बारा वाजतापर्यंत आपले कामं जे आहेत ते सगळे आवरून होतात. नंतर आपण तर फ्रीच असतो. मग त्या वेळेमध्ये काहीतरी आपण केलं पाहिजे. पण काय होतं की तो जो वेळ असते चार ते पाच तास बारानंतर, तर तो वेळ ना पार्ट टाईम जॉब असते ना काही असते. मग आपण कसं करायचं, काय करायचं हे आपल्याला आयडिया नसते, पण मनामध्ये इच्छा असते की आपण काहीतरी करायचं. म्हणून सगळ्यात बेस्ट म्हणजे शिलाई आहे. त्याच्यासाठी तुम्ही तुम्हाला जर खरंच मनामध्ये तुमची काही करण्याची इच्छा असली, तुम तुम्हाला पहिला ते शोधावं लागेल की तुमच्यामध्ये काय करण्याचा टॅलेंट आहे. कोणाकोणाला मेहंदी काढण्याची आवड असते, कोणाला रांगोळी काढायची आवड असते, कोणाला शिलाईकाम करायची आवड असते, तर कोणाला पार्लर पार्लरची बी खूप आवड असते ना खूप जणांना. तर मग असे वेगवेगळे अशा असे काम आहेत की तुम्ही त्याच्यातून पैसे कमवू शकतात. पण कमवायचे कसे? आता शिलाई जर म्हटलं शिकायचं तर जर तुम्हाला तुम्ही बाहेर जाऊ शकत नाही तर तुम्ही शिलाई बी बाहेर शिवू शक बाहेर जाऊन तुम्ही ती शिकू शकत नाही ना. त्यासाठी यूट्यूब चॅनल आहे आपलं. तुम्ही यूट्यूब चॅनलवर माझी किंवा माझ्या व्यतिरिक्त जेही काही व्हिडिओ बनवत असतात तुम्ही त्यांच्या व्हिडिओ बघून स्टेप बाय स्टेप कसे ते Cutting करता, कसे Stitching Stitching करता हे तुम्ही बघून तिथून तुम्ही शिकू शकता. आणि शिकल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर एक मशीन घ्यावी लागेल आणि मशीन घेतल्यानंतर त्या मशीनचे पूर्ण सेटिंग जी आहे ती तुम्हाला असं यूट्यूबमधून बघून किंवा मग ते असतात त्याचे कारागीर तुम्हाला त्यांना बोलवून तुम्ही त्यांच्याजवळून एक वेळेस ते बघून घ्यायचं की कसं करतात आणि ते सेटिंग वगैरे झाल्यानंतर तुम्हाला शिवायला सुरुवात करायची आहे. सर्वात अगोदर जे फाटलेले वगैरे कपडे असतात त्याच्यावर टिपा मारायच्या, आपण सरळ सरळ टिपा मारायचा, टिपा मारणं शिकायचा. नंतर काही आपल्या घरी आपल्या उशा असतात त्या उशा शिवायच्या किंवा मग आपला बेड असले तर बेडला ते खोय म्हणतात, ते खोय शिवायची किंवा मग फिटिंग वगैरे करायची. असं करू करू तुम्ही शिक शिकू शकता. आणि शिकल्यानंतर तुम्ही ड्रेस ब्लाऊज याची Cutting करायची. ब्लाऊज Cutting केल्यानंतर सर्वात अगोदर आपल्या स्वतःसाठी शिवायचं आणि नंतर मग इतरांसाठी शिवायचं. त्यातून तुम्ही पैसे कमवू शकता. जर मनामध्ये करायची इच्छा असली तर तुम्ही हे एका महिन्यातसुद्धा पैसे कमवू शकता. कारण की माझ्या मनातसुद्धा अशी इच्छा होती की मला हे करायचं आहे, पण मी मनामध्ये ठरवलं होतं की हे मला करायचं आहे, तर मी एक ते दोन महिन्यामध्ये शिकली आणि पैसे कमवायला मी सुरुवात केली. तर आता माझ्याजवळ एवढे ब्लाऊज येतात की तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकता ते अगोदरचे, की मला खायलासुद्धा फुरसत मिळत नाही. पण त्याच्यासाठी मनामध्ये आपल्या काही ना काही करायची इच्छा पाहिजे. नेक्स्ट बघूया आपण पार्लर. पार्लरचं सुद्धा तसंच असते. काही करायची इच्छा असली म्हणजे मनामध्ये आपली इच्छा पाहिजेत की मला हे करायचं आहे, तर तुम्ही अशी गोष्ट कोणतीच अशक्य नाही आहे की तुम्ही ते करू शकत नाही. त्यासाठी सुद्धा तुम्हाला तुम्ही जर का बाहेर पैसे खर्च करून जाऊ शकल्या नाही, घरच्या घरी तुम्हाला करायचं असल्यावर मूलबाळ सांभाळून तर तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघू शकता आणि त्याच्यातून तुम्ही काहीतरी शिकू शकता. आणि शिकल्यानंतर तुम्ही जे काही शिकल्या आणि आजूबाजूला तुम्ही जिथं राहतात जिथं राहतच असतात तुम्ही त्या आजूबाजूच्या ना जर तुम्ही सांगितलं की मी ॲब्रो करतो, फेशियल करतो, वॅक्स करतो, जेही काही, आणि एखादं बोर्ड कधी छापून तुम्ही तुमच्या दारासमोर लावलं तर तिथूनसुद्धा तुम्ही पैसे कमवू शकता. जर तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणचे कस्टमर जर तुमच्या घरी आले, त्यांनी ॲब्रो केले तर आता ॲब्रोचे साधारण तीस ते चाळीस रुपये घेतात. जर दोन चार जणी जरी आल्या तरी काही ना काहीतरी सुरुवात होते ना. असं रिकामं बसून म्हटलं तुम्ही ना की पैसे कमवायचे तर तसं होत नाही. त्यासाठी तुम्हाला काही ना काहीतरी करणं पडेल आणि त्याच्यातून तुम्ही पैसे कमवू शकता. नेक्स्ट बघूया आपण मेहंदी मेहंदी काढण्याची खूप जणांना अशी आवड असते. मेहंदीमध्ये काय असतं, मेहंदीमध्ये बी चांगले पैसे भेटतात, पण सीझन वाईज भेटतात. ते कसं असते, आता उन्हाळा लागला, लग्नसराई लागली, तर लग्नसराईमध्ये दोन हाताची जरी म्हटलं तर दोन ते तीन हजार रुपये घेतात. आमच्याकडे घेतात, तुमच्याकडे किती घेतात नक्की सांगा. जर तुम्ही चांगल्या चांगल्या शिकले आणि शिकायचं म्हटलं तर हेच बी तुम्ही यूट्यूबवरून शिकू शकता, इंस्टाग्रामवरून शिकू शकता, वेगवेगळे शोश सोशल मीडिया आहे, तुम्ही त्या त्या थ्रू शिकू शकतात ना. बाहेर बाहेर जायचा तर काही प्रश्नच नाही, आपण मोबाईलवरूनच सर्व जे हे काही आहे ते शिकू शकतात. तर मेहंदीचं म्हटलं तर तुम्ही ती तिथून शिकू शकता आणि चांगल्या चांगल्या डिझाईनी जर का आल्या तुम्हाला तर तुम्ही याची जे ॲडव्हर्टाईज आहे तुम्ही सोशल मीडियाद्वारे करू शकता. कारण सर्वांजवळ आता सेलफोन असतेच, आपला स्वतःचा पर्सनल मोबाईल असतो, त्याच्यावर आपलं यूट्यूब चॅनल असते. यूट्यूब चॅनल जरीही नसलं तुमच्या मोबाईलमध्ये तरीही तुमच्या मोबाईलमध्ये इंस्टाग्राम असतो, फेसबुक असतो. तुम्ही त्याच्यावर जेही काही तुमच्यामध्ये आर्ट आहे ते तुम्ही दाखवू शकता, त्याच्यावर पोस्ट करू शकता, रील्स बनवू शकता, शॉर्ट व्हिडिओ टाकू शकता. आणि त्याच्या थ्रू जर लोकांना माहीत पडलं तर तुम्ही त्याच्यावर एखादा तुमचा एक नंबर ठेवायचा, जेणेकरून लोक तुम्हाला, तुम्ही जिथं राहता तिथला ॲड्रेस टाकायचा. आणि जे आजूबाजूच्या लोकांना जर महिलांना जर असं वाटलं की मेहंदी काढायची आहे तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. सीझन वाईज पण मेहंदीचं म्हटलं तर उन्हाळ्यामध्येच तुम्ही जास्त पैसे कमवू शकता. आता ते झाल्या. एखाद्याला काय असतं की कुकिंगची खूप आवड असते. मग कुकिंग म्हटल्यावर काय होतं की करायचं कसं, आता हे तर त्यांना समजत नाही की आता करायचं कसं, सुरुवात कुठून करायची. आवड तर खूप असते. समजा एखाद्या वेळेस काय होतं की आपल्या घरी आपल्या नवऱ्याचे मित्र वगैरे येतात आणि एखाद्या वेळेस आपण जर काही बनवलं, समजा गाजरचा हलवाच पकडू आपण, आपण कधी बनवला ते खाता वगैरे आणि नंतर काय म्हणता, वहिनी तुम्ही तर खूप छान हलवा केला, असं कमेंट करतात की नाही. हलव्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जेही काही बनवत असाल ते तर तुम्हाला असं म्हणतातच ना की वहिनी तुम्ही ना खूप मस्त केलं, असं केलं, तसं केलं. तर मग आपल्याला अशी मनामध्ये इच्छा पाहिजे की हे मी परफेक्ट करू शकतो, माझ्या माझ्या व्यतिरिक्त हे कोणीच करू शकत नाही. हे असते ना, आपण कोणत्या ना कुठल्या कुठल्या ना कुठल्या कामात तर आपण परफेक्ट असतो. दुसऱ्या कामात परफेक्ट असेल तर आपण सुद्धा कोणापेक्षा कमी नाही ना. असं कधीच नाही समजायचं की आपण कोणापेक्षा तरी कमी आहोत म्हणून, असं नाही समजायचं. जर आपल्याच मनावर आपला विश्वास नसला तर मग आपण काहीच करू शकत नाही ना. तर हे जे तीन चार टिप्स मी तुम्हाला सांगितले आहे तुम्ही त्याच्या थ्रू पैसे कमवू शकता. सर्वात बेस्ट म्हटलं म्हणजे मला तरी असं वाटते की शिलाई आहे, कारण की मी स्वतः शिलाई काम करते, माझ्याजवळ खूप कस्टमर येतात. हळूहळू का होईना पण सुरुवात होते आणि करायचं म्हटलं तर आपण करू शकतो. आणि सर्वात अगोदर सुरुवात करायची म्हटली एक मशीन आणायची, मशीन आणल्यानंतर ॲडव्हर्टाईज करायची की जसं सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला जे जे सांगितलं की असं करायचं म्हणून तुम्ही तसं करायचं आणि बेस्टमधून बेस्ट द्यायचा प्रयत्न करायचा कस्टमरले आणि त्याच्यातून तुम्ही पैसे कमवू शकता. मग बघा तुम्ही, कारण की आता घरचे कामं आपण कितीही केलं तर त्या घरच्या कामाचे आपल्याला पैसे मिळत नाही. एखाद्या वेळेस काय होतं माहिती आहे का, आपण रिकामं असतो, आपण काही काम करत नाही. एखाद्या वेळेस काय होतं, नवऱ्याचा जीव चिडचिड करतो, तो नवरा काय करते, तो ड्युटीला जातो. मग ड्युटीला जायच्या वेळेस तो काहीतरी तुम्हाला असंच बोलतो, म्हणजे त्याच्या दिमाखामध्ये जे काही चालू असते त्याच्या व्यतिरिक्त तो काहीतरी तुम्हाला असं बोलून देतो. तो चालला जातो कामाला, पण तो कामाला जातो, तो तुम्हाला काय बोलला हे त्याला काहीच कळत नसतो. पण तुम्ही घरी राहणाऱ्या, तुम्ही तर आता रिकामे असतात, घरचे कामं झाल्यावर तुमचा माइंड जो आहे तो फक्त त्याच गोष्टीमध्ये असतो की त्याने असं का म्हटलं असेल, त्याने असं का म्हटलं असेल, नवऱ्यानं असं का म्हटलं असेल, मी तर काही गलती केली बी नाही पण असं का म्हटलं असेल, हे असं तर तुम्हाला वाटतेच ना. मग तुम्ही सारखा सारखा त्याच गोष्टीचा विचार करता, असं का म्हटलं, असं का म्हटलं, संध्याकाळी येईपर्यंत. पण तो तुमचा नवरा बाहेर गेला, त्याच्या डोक्यामध्ये तर शंभर प्रश्न असतात की आज काय होईन ऑफिसमध्ये, असं तसं. तर तुम्हाला जे काही बोलला तो त्याच्या मनामध्ये ते काहीच नसतं, पण तुमच्या मनामध्ये असतं. आता जर तुम्ही काही ना काही कमवत असत्या, तुम्ही कुठल्या ना कुठल्या कामात व्यस्त असत्या, तर तुमच्या मनामध्ये तो प्रश्न आला नसता. म्हणून त्यासाठी जर तुम्हाला खरंच असं वाटते की आपण काही ना काहीतरी पैसे घर बसल्या कमवले पाहिजे, त्यासाठी मनामध्ये आपल्या जिद्द पाहिजे की मला हे करायचे आहे. अशी कुठलीच गोष्ट नाही की ते तुम्ही करू शकत नाही. महिलांमध्ये एवढी ताकद असते की ते सर्व काही करू शकता, फक्त सुरुवात करायची देर असते. म्हणून सुरुवात करा, बेझिझक सुरुवात करा आणि सफलता ही तुम्हाला नक्की भेटेल. जसे की मी ना सुरुवात केली, छोटी का होईना मी सुरुवात केली, आज तरी मी महिन्याला पंधरा ते वीस हजार रुपये कमवते, तेही घर बसल्या. मला एक पाच वर्षाचा मुलगा आहे, त्याची सर्व देखभाल करून मी हे करते, घरचे सर्व कामं आटोपते, त्याला स्कूलमध्ये नेते, स्कूलमधून आणते, ट्युशनला नेते, मी त्याची घरी मी घरीसुद्धा त्याची प्रॅक्टिस घेते, सर्व काही मी मॅनेज करते, तरीसुद्धा मी वीस पंधरा ते वीस हजार रुपये घरी बसल्या कमवते. तर मला असं वाटलं की मी जसं कमवतो तसं अतिरिक्त ज्या महिला आहेत त्यांनीसुद्धा कमवलं पाहिजे. म्हणून मला मी असं ठरवलं की चला आता आपण एक व्हिडिओ बनवूया की आपण जसं करतो तसं प्रत्येक महिलांना केलं पाहिजे. करायची स खूप जणांची अशी इच्छा असते पण ते करू शकत नाही. मग घरी बसल्या बसल्या एक आपलं यूट्यूब चॅनल सुरू करायचं आणि यूट्यूब चॅनल थ्रू जर तुम्ही बाहेर काही करू शकला नाही तरी यूट्यूब चॅनल थ्रू मी जसा व्हिडिओ बनवते असे व्हिडिओ तुमच्या मनामध्ये जेही काही इच्छा असतील ते तुम्ही याच्या यूट्यूबवर शेअर करू शकता. आणि तुमचं जर यूट्यूब चॅनल असंच ग्रो करत राहिलं तर तुम्ही त्या यूट्यूब चॅनलमधूनसुद्धा पैसे कमवू शकता. तर सर्व महिलांना ऑल the best की तुम्हीसुद्धा नक्की काही ना काही सुरू करा, जेणेकरून तुमचाही काही फायदा होईल. घरी बसल्या बसल्या तुम्हीही पैसे कमवू शकता. दुसऱ्याच्या पैशावर शोक केल्यापेक्षा मला तरी असं वाटते की आपले जे स्वतःचे मेहनतचे पैसे असतात त्याचा आनंद वेगळाच असतो. जर एखाद्या वेळेस आपल्या नवऱ्याला आपण पैसे मागितले आणि त्याचे पेमेंट झालं नाही किंवा त्याच्याजवळ नसले तर आपल्या मनातली इच्छा आपल्याला दाबूनच ठेवावी लागते.
हेच जर का आपल्याजवळ पैसे असले तर आपल्याला कोणाला मागायचं काम पडत नाही. ज्या वेळेस आपली जे काही इच्छा असते खाया पियाची किंवा कपडा वगैरे काहीही घ्यायची, तर आपण त्या ते पूर्ण जे इच्छा आहे ते पूर्ण करू शकतो. आपल्या बाळासाठी आपण काही आणू शकतो किंवा आपल्या नवऱ्यालासुद्धा आपण छोटंसं का होईना गिफ्ट देऊ शकतो. म्हणून सर्व महिलांना अशीच विनंती आहे की घरी बसल्या बसल्या काही ना काहीतरी तुम्ही करा. त्यासाठी माझ्याकडून तुम्हाला all the best and bye bye guys. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.